मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांसाठी राज्य शासनाकडून एक अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. या अधिसूचनेमध्ये महिलांना लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता कोणत्या तारखेला वितरित करण्यात येणार आहे आणि हा हप्ता किती रुपयाचा असणार आहे याबद्दल माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून एक अधिसूचना जाहीर करण्यात आली. या अधिसूचनेमध्ये आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वच महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती दिली आहे. त्यामुळे दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत राज्यातील सर्वच महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आदितीताई तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता किती रुपयांचा असणार आहे याबद्दल देखील माहिती दिली. त्यांच्या मते जानेवारी महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयांचा असणार आहे. परंतु या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये जर पंधराशे रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपयांचा करण्यासाठी मंजुरी मिळाली तर यानंतर सर्वच महिने एकवीसशे रुपयांचे मिळतील, अन्यथा सर्वांना पंधराशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. त्यामुळे दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत राज्यातील सर्वच महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे प्रत्येक महत्त्वाचे अपडेट सविस्तरपणे मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.